नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे चार हजार दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आहे नऊशे पाच क्विंटल, किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दोनशे छप्पन क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे चारशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे आठ हजार सातशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये.